नमस्कार. आता सकाळी वाजल्यात अकरा. गाया बांधाय आलो मित्रांनो. बघू शकता का, इथं बांधले, तिकडं बांधल्यात दोन. ऊन एवढ्या प्रमाणात वाढले की काय बोलायला नको. आज वांगी काढायची का ठेवायची त्यासाठी दुकानातले येणार आहेत सांगायला, म्हणजे ज्यांनी आपण ज्यांच्याकडून ट्रीटमेंट आहे आलेला वांग्यांना ते येणार आहेत की वांगी काढा ठेवा. चला आता गया बांधून अजून भरपूर काम आहेत, खोंडाला घेऊन तलावावर जायचंय. चलो मित्रांनो, वांग्याच्या प्लॉटला आता पाच चार पाच महिने झालेत. आता त्याचा भर संपलाय का काय कळना. फुलं पण लागले ते, पण फळ काय व्यवस्थित लागेना. पाणी काल सोडलं नाही, आज आता रात्रीची लाईट आहे तर आज सोडायचं पाणी. काय करावं कळना. वांगे काढावी का ठेवावी. फळं पण लागत्यात, दिसतेत का फळ लागलेलं आहे बघा. हे बघा फुलं लागले ते, हे बघा फुलं आणि फळ दिसलं. बघू अजून पाच सहा दिवस ठेवायचा हा प्लॉट, परत काढायचा का ठेवायचा सांगेन तुम्हाला. मित्रांनो आता खोंडाला घेऊन निघालोय पवायला. हो का लाल्या भाई, इसका नाम लाल्या भाई, लाल्या भाई. मित्रांनो पवनी घालायची चालू केली खोंडाला. कसं पोहते बघा लाल्या. मित्रांनो पवनी घालायची चालू आहे लाल्या भाईला आपला, म्हणजे उर्फ बकासूर कंसात लाल्या भाई. बघू शकता तुम्ही त्याचं स्ट्रक्चर बघा आता कसं आहे. गावठी आहे मित्रांनो, कसं आहे बकासूर आहे, बकासूर सेम बकासूर आणि चेहरा बिरा आहे त्याचा. मित्रांनो बकासूर झालाय धुवून, आता हातातनं सुटलाय तो, आता निघालाय घरी. चलो मिलते अगली व्हिडिओ पर. मित्रांनो बकासूर आहे आपला.
मित्रांनो, आता गुरं दिलेत सोडून मम्मीला. आता मी निघालोय वाडा आणायला जायचंय. वाडा बघितलं पाहिजेत कुठेतरी वीस तीस पेंड्या अं, संध्याकाळच्याला गुरांना. त्यामुळे आज मम्मी निघाली. काय तिथं काय पळत नाहीत काय नाहीत, बसायचं तिथं जाऊन. त्यामुळे आज मम्मी इकडे गाई पाणी पिते बघा आणि बाकीचे तिकडे आहेत. चलो बाय बाय. मित्रांनो, निघालोय वाडा नाही आता अं, एकामकडं. बघा, ऊसाच्या ट्रॉयला पण येतात, कारण आज वैरण नाही आहे काय गुरांना. त्यामुळे निघालोय. शंभर एक रुपयाचं घ्यायचं वाड. कसा आहे आवाज ट्रॅक्टरचा? मित्रांनो, बघा, आलोय वाडा आणायला. बघा, हे ऊस तोडत्यात, यांच्याकडून घेतलेत. आता बांधायचं चाललंय. चला, गाडी बांधल्यावर दाखवतो. नाही नाद करते का? मित्रांनो, वाडं घेऊन आलोय आता. अं, तीस पेंड येत या, दिसत नसतील आता तुम्हाला. गाडी चालवतोय बघा रस्त्याने. आता निघालोय आपल्या गावाकडं. बघा, पवनचक्कीच्या आता खाली जायचं आपल्याला. आपलं शेडच तिकडे आहे पाच पायथ्याला. बाहेर काढताना जिरले मित्रांनो, कारण भरपूर लांब होतं, रोड टच नव्हतं, आज जायचं होतं. गाडी काय तिथं गेली नसती तरी पण दाखवले तुम्हाला, निम्म्यापर्यंत नेले गाडी. चला आता शेडकडे गेला होता. मित्रांनो, शेडवर आलोय आता. पेंड्या उतरवायच्या चालल्यात. अं, आता पेंड्या उतरून झाल्या की जायचं आपल्याला गया आणायला. महिना खाते वाढ. मित्रांनो, आता आलोय गायांकडे, गाया घेतोय आता शेडवरती, कारण आता त्यांचं टायमिंग झालंय साडेचार पाच वाजाय झाल्यात. परत घरी जाऊन किटल्या वगैरे आणायच्या आहेत, त्यामुळं आता हे पटापट उरकलं पाहिजे. परत आज आहे शनिवार, त्यामुळे काकांना सोडायला जायला लागेल शनिवारच्या बाजारात. वांगी काय दोनच कॅरेट निघलेत आज, ते घेऊन जायचंय. चलो मित्रांनो, आता आलोय डेअरीवरती, मेन प्लॅन्टला आलोय केंड घेऊन. आता अं, वाजलेत आता पावणे दहा. आज दिवस पूर्ण कामात गेला. अं, केल्यात व्हिडिओ, दाखवतो तुम्हाला. आत्ता पण बघा केंड खाली करायचे चाललेत, नाही दिसणार आता मी आत गाडीत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो, बाय बाय.